जय भीम, मी राणी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. तर ब्लॉगची सुरुवात आहे ना डायरेक्ट संध्याकाळीच करते मी. म्हणजे मी ना दिवसभर विचार केला होता की ब्लॉग स्टार्ट करू, पूर्ण दिवसाचं आपलं रुटीन दाखवू. पण तुम्हाला तर माहितीच आहे, मुलं असले म्हणजे काहीच शक्य होत नाही. आपण विचार काही करतो आणि काहीच होतो. आता सकाळपासून म्हणजे ना लवकर आवरू लवकर आवरू असं चालू होता माझं. पण मुलांमध्ये ना कुठे टाइम होऊन जातो ना कळतच नाही. डायरेक्ट त्यांना झोपवायमध्ये, त्यांच्या आंघोळी, ते डायरेक्ट 3-4 वाजून गेले होते. म्हटलं जाऊ द्या, डायरेक्ट संध्याकाळी स्टार्ट करेन ब्लॉग, असा विचार केलेला होता मी. आता या दोघं भाऊ बहिणींची मस्ती चालू आहे. मी जशी ब्लॉग चालू करते ना तशी त्यांची मस्ती चालू होऊन जाते, म्हणजे माझा आवाज पण क्लिअर येत नाही. हे बघा आयुष कसा मारतोय तिला. नको बेटा, बहीण आहे ना, म्हणजे आजचं नाही यांचं डेलीच आहे. म्हणजे बहीण भाऊचं काय माहिती का बरं, पण अजिबात जमत नाही, असा मारतच राहतो तो तिला, खूप मारतो बिचारी. माझी गरीब मुलगी नुसती पळते इकडे तिकडे. नको दादा, बहीण आहे ना, लागून जाणार. चला ये आता मस्ती कंटिन्यू करते, तोपर्यंत माझी मी चहा बनवून घेते, कारण संध्याकाळचा टाइम आहे, चहाचा पण टाइम होऊन गेलेला आहे. चला आता मी चहा बनवते. दादा मारू नको हा, दीदीला लागणार. शिव, ए शिव, हा नको मारू, तिला लागून जाणार. नको नको बो नको हा, मग तुला बाहेर नाही घेऊन जाणार आम्ही. थोडेसे जेवणाचे सुद्धा भांडे बाकी आहेत. म्हणजे मी ना दुपारी आज कंटाळाच करून दिला होता. कसं जास्त भांडे राहिले की मग घासू पण वाटतात, म्हणजे 2-3च ताट होते. याच्यासाठी म्हटलं सगळे चहा पाण्याचे जेवणाचे हे सगळे सोबतच घासून घेणार. तर आता चहा बनवते. दूध, टोस्ट, बटर घ्यायला माझ्या स्वरांश गेला होता. म्हणजे असे छोटे मोठे काम आहे ना माझ्या स्वरांश आपटून घेतो. बाहेरचे कचरा फेकायचं झालं, काय पण दुकानचं झालं, असं सर्व माझ्या स्वरांश करून घेतो. आणि तो आहे ना आवडीने पण करतो, म्हणजे काही जबरदस्तीने करत. मी त्याला एक वेळेस सांगून देते तर तो ऐकून घेतो. आणि ऐकायला पण पाहिजे मुलांनी है ना. ते बाहेरचं काम थोडं फार करून घेतो, मग मी माझ्या घरातलं करत असते असं. दाद दिदा ती पातेली आणते बेटा चहाची, जातो. हा आण. साखर ठेवायची इतकी प्रॉब्लेम होऊन गेलेली आहे ना माझी. हो आण, हे चहाच्या पातेला आण ना बेटा. हे बघ, हे अल्युमिनियमचं आण. Thank you. माझ्या आरवीला पण कामाचा कंटाळा नाही हा, हे ना. हा ती पण लगेच ऐकून घेते. आणि आरवीचा आयुषला इतका हेवा आहे ना, बघा तो कसा घेतोय लगेच माझ्या हातातून. चल तू दे बाबा, चल हे भाऊ, जाऊ दे त्याला. Thank you. <laughs> तिला खूप गोळी आहे काम करायची. हा हा बाबू, आता मी चहा कशात बनव मग सांग? हा याच्यात बनव. ठीक आहे, जाऊ दे बेटा, देऊन दे त्याला, तो मारणार तुला. जा देऊन दे, खेळू दे त्याला, मारू नको. आयुष तू दुरून जा बेटा, मारून बसतो ना तो, दुरून जा तू.
साखर ठेवायचा मला इतका प्रॉब्लेम होऊन गेलेला आहे, कारण साखरेच्या डब्यात मी घी भरून दिलं होतं ना, याच्यासाठी म्हणून घडी घडी मला तिकडूनच साखर आणावी लागते जेव्हा चहा बनवते ना. बघा किती भांडे पाडतोय, ऐकू सुद्धा देत नाहीये तो. आयुष, तुझं नाव काय आहे? हा, तुझं पूर्ण पूर्ण नाव सांगून दाखव. ABCD बोलून दाखव.
A B C D E F I J K L O P Q R S T W Y Z.
अरे वा, गुड गुड. अरे अरे अरे, पडलं पडलं पडलं. बापरे, हे मुलं आहेत ना नुसतं काम वाढवत राहता म्हणजे ना. थांब बेटा, मला थोडस बोलू दे ना. म्हणजे बघा, मी नाही ना आता 4 वाजेला सर्व झाडू पोछा वगैरे केला. असं तुम्ही पाहू शकता घरात किती पसारा करून ठेवलेला आहे. चला, मी तुम्हाला दाखवते. थांब बेटा, नंतर बोलजो. हे बघा, ही खुर्ची फेकून दिली, कपाट खोलून कपडे वगैरे सर्व फेकून दिले त्यांनी. झाडू कुठे, काही कुठे, असं करून ठेवतात. आणि काल तर त्यांनी अक्षरशः असं केलं होतं, मी थोडीशी ब्लाऊज टाकायसाठी, बेटा वाजवू नको ना, आरवी वाजवू नको. ब्लाऊज टाकायला अर्धा ताससाठी बाहेर गेले मी, म्हणजे स्वरांश आरवीला सोडून गेली होती, आयुषला घेऊन गेली होती. पण दोघं भाऊ बहिणींनी इतका पसारा करून ठेवला ना, या सर्व झावरी ज्या आहेत ना पूर्ण घरात टाकून दिल्या आणि कपाट खोलून पूर्ण साड्या कपडे पूर्ण घरात असं फैलून दिलं त्यांनी. असं माझ्या मागे असं कारनामा करत असतात हे मुलं. नको बेटा नको, तुला लागून जाणार. उतर उतर, त्याच्यात बारीक किल्ला असतो हा, उतर.
नाही नाही नाही.
येत आता कधी होणार आणि कधी नाही यायला, तर पूर्ण जीव कंटाळून गेला, कारण 2-1 महिन्यापासून असंच पडलेलं आहे, कोणी येत पण नाही बनवायसाठी. आणि माझ्या आहे ना खूपच प्रॉब्लेम होत आहे गोधड्या ठेवायचा. तुम्हाला आता सांगितलं ना मी तसंच, म्हणजे मुलं नुसतं गोधड्या पूर्ण घरात फेकत असतात आणि आता धुतलेल्या आहेत बरं का त्या, तरी पण असं करत असतात ते. नको, चला आता मी चहा बनवते. इथं खेळा, मारामारी नाही करायची. हा हा, मग आपल्याला बाहेर पण जायचंय ना. चला मग बाहेर जायचंय ना. आता चहा बनवते. मुलांची खेळून खेळून पूर्ण एनर्जी डाऊन होऊन गेलेली आहे. आता मी बनवते चहा. आणि माझी सुद्धा त्यांना बोलून बोलून म्हणजे दिवसभर इतकं बोलायमध्ये येतं ना संध्याकाळपर्यंत, म्हणजे ना माझ्यात काहीच एनर्जी राहत नाही. म्हणजे दिवसभर बोल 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 अशामध्येच जातो. बेटा अद्रक आहे का फ्रीज मधून आणता? आरू, ते दूध देऊन जा मला इकडं.
अद्रक घेऊन ये, जा घेऊन ये अद्रक. आता हे घीचा डब्बा आहे ना ऑलमोस्ट खाली वाईमध्ये आला आहे, म्हणजे थोडस जे आता चपातींना लावून घेणार मी. त्याच्यानंतर घासून मग याच्यात साखर भरणार. कसं मग घडी घडी तिकडून आणायचं, इथं चहा बनवता आपण चांगलं नाही वाटत ना, याच्यासाठी. हे आता उद्यापर्यंत खाली होऊन जाणार. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आता आम्हाला बाहेर पण जायचंय चहा वगैरे पिऊन. आणि बेटा चहा वगैरे पिऊन झाले, मुलांनी पण चहा टोस्टचा नाश्ता करून घेतला. आता हे बघा आयुषने कसं फेकून दिले, पूर्ण पाट्या पाट्या करून दिल्या. भीती वाटते कारण आहे ना याच्यात असे बारीक किल्ला आहेत. म्हटलं पहिले हे ठेवून देते, नंतरच दुसरं काम करणार. आता मी तुम्हाला आहे ना माझ्या आरवीचा डान्स दाखवते. हा. ती ना म्हणजे केव्हांच्या बाबासाहेबांच्या गाण्यावर डान्स करते. आरवी, हे आरू, चल बाबू करून दाखव, कर. हा इथं आवाज नाही ना जोरात गाणं म्हणजे हा? कर मग, कर.
आमच्या
तिथं बघ ना, तिथं बघून कर.
आमच्या भीमाच्या नावाचं तुंतुन लवीन नमन. आमच्या भीमाच्या नावाचं तुंतुन लवीन नमन. आमच्या भीमाच्या नावाचं तुंतुन लवीन नमन. आमच्या भीमाच्या नावाचं, आमच्या भीमाच्या नावाचं तुंतुन लवीन नमन. आमच्या भीमाच्या नावाचं तुंतुन लवीन नमन.
बोल बस, जय भीम.
आमच्या
<laughs> खूप छान डान्स करते हा ती. मी पहिले पण बोललेली आहे की तिला आहे ना डान्स करायचा खूप हौस आहे. म्हणजे ना ती डान्स करत होती ना, आयुष तिला डान्स नाही करू देत होता, तिला ढकलून मी करतो डान्स म्हणे, म्हणून त्याला परेशान होऊन मी ना त्याला इथं टाकून दिला. आता कसा गपचूप बसलेला आहे ना. तुला डान्स करायचा आहे, तू पण गाणं म्हणून दाखव घे.
विमान
विमान बोल.
विमान.
हा माझ्या मुलांना आहे ना बाबासाहेबांचे गाणे खूप छान येतात बोलायला, कारण ते ना संध्याकाळ झाली म्हणजे टीव्ही मध्ये ए सर टीव्ही मध्ये गाणे लावून देते बाबासाहेबांचे, म्हणून त्यांचे मस्त पाठ होऊन गेलेले आहेत. आणि आरवी येता पाहून पाहून मस्त डान्स पण करते, हे ना बाबू. चला आता मी माझं काम करू. चला आता बाहेर कपडे टाकले सकाळपासून. काय हा काय झालं? त्याला झोक्यात पण टाकलं ना, मला झोकात देत राहा असं सांगतो, ते एकच नाच करतो डायरेक्ट. आता किती पसारा पडलेला आहे पाहू शकता तुम्ही. कोणाला कसं वाटतं की आवरतच नसणार घरात, पण दिवसभर आहे ना परत सांगतो. नको बेटा नको, आरू पडून जाणार ना तो. हा खूप अवघड असतं खरं मुलांच्या घरात आवरायचं, म्हणजे दिवसभर आहे ना माझ्या कामात कधी निघून जातो ना, सकाळपासून संध्याकाळ कधी होते म्हणजे मला आहे ना. काय बेटा आरो मार खाते का? चुप राहा. म्हणजे ना सकाळपासून संध्याकाळ कधी होऊन जाते ना मला माहितीच पडत नाही. विचार करते थोडा आराम करायचा, पण म्हणजे 3, 3:30, 4 वाजून जातात माझ्या. सकाळी 5:30 ला उठते तरी पण म्हणजे कामातच जातो दिवस. आणि विचार करते थोडस झोपून जायचं जेवण वगैरे करून, पण थोडेसे डोळे वगैरे लागले की लगेच 4, 4:30 ला उठावंच लागतं, कारण 5 वाजेला सोन्याचं ट्युशन जातो. मग त्याला चहा दूधचा नाश्ता देऊन देते, त्याच्यानंतर त्याला ट्युशन पाठवते, त्याच्यानंतर लगेच आपला स्वयंपाकचा टाइम होऊन जातो. पूर्ण दिवस कामातच जातो माझा. असं मुलं पण लहान आहेत ना अजून. चला तर आता कपडे काढते मी, बाहेर पण जायचंय आम्हाला. बेटा सरक, मला कपडे काढू दे, सरक. पहिले मी काढून घेतले होते, बारीक बारीक कपडे वाळून गेले होते ना. आता ही गोधडी ओली होती तर मी ना सकाळी धुवून टाकली होती, म्हणजे ना आयुष सू करून देतो रात्री, म्हणजे रोज रोज त्याला डायपर वापरत नाही. कसं मग त्याला डायपर घालायची मी पहिले, पण त्याला आहे ना रॅशेस होऊन गेले होते म्हणून आहे ना आता त्याला डायपर मी वापरायचं सोडून दिलं. जेव्हा कुठे बाहेर वगैरे जातो ना तितकंच त्याला डायपर वापरते मी. याच्यासाठी झावर मी धुवून टाकली होती आणि बॅग पण धुवून ठेवून दिली होती, संडे होता ना याच्यामुळे. दर रविवारी मी बॅग धुत असते. आता चला पटापट या कपड्यांच्या घड्या करून ठेवून देते. हो कसं मग पसारा सोडून पण नाही जावं वाटत ना, तिकडून पण आल्यावर आपल्यालाच आवरायचं आहे, इकडून पण म्हणजे इथून पण आपल्यालाच आवरायचं आहे असं, म्हणून आवरूनच गेलेलं बरं ना. मग पटापट घड्या करून ठेवून देतो, मग पडतो बाहेर. तयारी वगैरे झाली आमची सर्वांची. नेहमीप्रमाणे मला कंगवाच नाही सापडत आहे, म्हणजे मुलांनी आता बाहेर फेकला की घरात कुठेतरी फेकला आहे. म्हटलं जाऊ दे, जुडा बांधून घेतला, कारण मी ना काल तेल सुद्धा लावलं होतं. माझ्या आयुष्य ना घरात एक पण वस्तू टिकू देत नाही, काही वस्तू भेटले की बाहेर फेकून येतो. आता त्याला बोलले की बाहेर जायचंय आपल्याला, चल चप्पल घाल, तर तो येतो भांडे भांडे खेळायमध्ये बिझी आहे. थांबा तुम्हाला दाखवते आयुष. आयुष काय करतोय? भांडे भांडे खेळतोय. हा तुला कोणतं गाणं येतं? माझ्या आयुषला एकच गाणं येतं भीमाचं. दादा बोलून दाखव. हा <laughs> तोतला शब्दात एकदम छान बोलतो हा तो, गुड सारखा. चल ना आपल्याला जायचंय ना.
नाही, पहिले मी काय सांगते तुला, हे सर्व भांडे रचून दे, सर्व भांडे लावून दे. तुम्ही काढलेत ना? Good boy, good boy. माझ्या आयुषला आहे ना भांडे कुठे ठेवतात, कोणते भांडे कुठे ठेवतात ते सर्व माहिती आहे हा. बघा कसा रचत आहे तो, कारण त्याचं रोजचं काम आहे भांडे काढायचं आणि लावायचं. आयुषचे पप्पा पण तयार झालेले आहेत. थांबा तुम्हाला दाखवते हा. ते काही येत नाहीये, आरवी तिच्या मोठी मम्मीकडे आहे. बोलली की मी नाही येत, म्हटलं ठीक आहे राहतो घर. हा जड आहे बघा काय सांगतोय तो, कुकर त्याच्याने ना ठेवल्यात जात नाही, खूप जड आहे म्हणे असं सांगतोय तो. ठेवून दे ना दादा, कुकर ठेव ना आयुष. हा बापरे खूप जड आहे. मोठा दादा ठेवून देणार हा. हा मग तू का बर काम वाढवतो? आणि तुम्हाला दाखवते मी, मिनी ना कपड्यांच्या घड्या करून कपाटात ठेवल्या. आता परत माझ्या आयुषने माझं डबल काम वाढवून दिलं. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण कपाट खोलून हे कपडे त्याने विस्कटून दिलेले आहेत. हे बघा पूर्ण कपडे त्याने खाली फेकून दिले. म्हटलं जाऊ द्या, जायला पण उशीर होत आहे आणि अंधार पण होत आहे. म्हणजे आज ना स्वयंपाक वगैरेचं टेन्शन नाही, म्हणजे आम्ही तिकडून जेवण करून येऊ डायरेक्ट. मगच हा पसारा आवरणार मी. कसं घरातलं आवरत राहिलं म्हणजे बाहेर जायला उशीर होऊन जाणार. तर चला मग आता डायरेक्ट भेटूया बाहेर. निघून गेलोय घरून, म्हणजे ना आयुषने मला डायरेक्ट अर्ध्या रस्त्यातून उतरायला लावलं. त्याला मी ना मांडीवर घेऊन बसलो होतो, पण त्याला पुढे पप्पांकडे बसायचं होतं. मागे बसतो माझ्याकडे. हा अर्ध्या रस्त्यात म्हणजे ना त्याने गाडी थांबवायला लावलं, मग इथं उतरलं, त्याला पुढे घेतलं, तेव्हा शांत झाला. नाहीतर घरून आलो आम्ही इथपर्यंत नुसतं रडत होता गाडीवर. असं करतो माझ्या आयुष. माझ्याकडे बस ना दादा, हा माझ्याकडे बस ना बेटा. हे बघा आता आम्ही म्हणजे रस्त्यावरच हे पोचलो पण नाही, आम्हाला जिथं जायचंय तिथं आयुषनी मध्ये थांबायला लावलं आम्हाला. चला तर आता भेटूया डायरेक्ट तिथं जाऊन. डायरेक्ट जेवायला जात होतो, म्हटलं अजून 7 साडेसातच होते. कसं आमचा जेवायचा टाइम आहे ना 8:30 तर 9 वाजेचा आहे. माझ्या आयुषनी ना गार्डन मध्ये येऊन मार खाऊन घेतला. थांबा तुम्हाला दाखवते. दादा कोणी मारला? कोणी मारला? मम्मानी? सॉरी. बघा किती जास्त चिडून गेलेला आहे तो. मी नाही मारलं, सॉरी. मग तू रोडात का बरं पळत होता?
सॉरी हा. म्हणजे ना तो इथं खेळत नव्हता गार्डन मध्ये, सामने असा रोड आहे ना तिकडे जायचं म्हणत होता, म्हणून मी त्याला आहे ना मारलं. आणि जसं गार्डन मध्ये आलो ना तसं त्याची मस्ती नाही थांबत होती, म्हणजे इकडे तिकडे इकडे तिकडे सारखं पळत होता तो. आता स्वरांश पण त्याच्याकडे बसून गेलेला आहे. म्हटलं नंतरच जाऊ जेवायला, थोडस मुलं पण खेळून घेतील. इथं तर आम्ही ना उशीर झाला तेव्हा तो गार्डन खूप छान आहे पण बंद होऊन जातं. पहिले पण बोलली आहे मी, कसं घरून आहे ना लवकर जितकं निघायचा कोशिश करतो ना टाइमच होऊन जातो, याच्यासाठी उशीरच होऊन जातो. मग दादा कोणी मारला? सॉरी. <laughs> माझे आयुष बघा किती जास्त चिडून गेलेला आहे. चला आता पुढे जाऊ, चल चल तिथं खेळा मग.
नाही.
चला चला बेटा, चल जेवण करणार ना?
नाही. नाही.
हा चल पुढे जाऊ आपण.
नाही.
चला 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 चला, पळा पळा पळा. हा चला दादा, गार्डन बंद होऊन गेलंय, आपण उशिरा आलो ना घरून. चला माझा हात पकड भाऊ, तिथं बंद होऊन जात 7 नंतर. हा हो मग आता बघा कसं गुड बॉय सारखा ऐकतोय, नाही तर पहिले ना जसं आलो तसं म्हणजे हातात धरत नव्हता, तिकडे रोडावर पडायचं. परत बघा इथं माती पडलेली आहे ना, म्हणे मला मातीच खेळू दे, तिथं लगेच तो झोपून जायचा, असं करत होता. म्हणून आहे ना मी त्याला थोडस मारून घेतलं. दादा सॉरी सॉरी, जाऊ दे बाबा, सॉरी ना बोलत, पुढे जाऊ. चल चल चला. वाटतं संध्याकाळी येऊ ना, फोटो वगैरे पण खूप छान छान निघतात. आम्ही भरपूर फोटो काढलेत पहिले. चल एकदम छान शांतता वाटते संध्याकाळची इकडे मस्त. चला हात पकड चल. हे आहे ना ब्यारशी मंदिर आहे, आम्ही आलेलो आहेत ना. ते बघा तिथं काय लिहिलंय, सुरत टेक्सटाईल बुर्स. म्हणजे ना हा कंपनी, तिकडे कंपनी आहे ना तिकडे जायचा रस्ता आहे. म्हणजे आजूबाजूला जास्त इकडे कंपन्याच आहेत, म्हणून आम्हाला ना जास्त थंडी नाही जाणवत, कारण कंपन्या आहेत म्हणून सर्व गरमाटच राहते ना याच्यासाठी. आणि माझ्या आयुष थांबा तुम्हाला काय करतोय दाखवतो. काय करतोय तू? परत मातीमध्ये खेळायला लागला ना. बघा हात किती गंदे होत आहेत ना, गंदी बात ना. आम्हाला आहे ना माती प्रचंड आवडते, माती भेटली म्हणजे सर्व भेटतं, असं आहे त्याचं वाला. उठ दादा, हात गंदे होता, पाणी नाही आपल्याला हँडवॉश करायला. हा पहिले पण त्याने ना मातीसाठी मार खाल्ला, परत त्याला इकडे माती दिसून गेली खेळायसाठी. उठ, गंद आहे ना, उठ उठ, गंदी बात ना, उठ बेटा उठ. हा उठ बेटा, तिकडे पुढे जाऊ आपण, चल. हा चल लवकर चल, पुढे जाऊ. गुड बॉय, बरं झालं ऐकून घेतलं माझ्या आयुषने. आता बघा कसा पळतोय तो. आयुष ए बाबू थांब, ते बघ गाडी येते पुढून, थांब, गाडी येते, हात पकड दादा माझ्या, चल हात पकडून घे, चल चल.
चल, हे बघ, हे बघ रे, हे बघ, हे बघ कुत्तू. माझ्या भावाला म्याव दाखवते हा मी. चल, म्यावला आपण दगड मारू हा. हा? आयुष म्हणजे ना इतका जास्त आगाऊ होऊन गेलेला आहे ना, म्हणजे ऐकतच नाही डायरेक्ट. आपण सांगतो ना तर तो जास्त करतो. आता मी त्याला सांगितलं, दादा पुढे नको पडू, तू का बरं गेला होता रोडावर? हा, गंदी बात असते ना. हा बेटा, तू काय खाणार सांग? हा? हा? गाडी येते, गाडी येते म्हणे. गाडी वगैरे आता पहिले समजते आम्हाला. काय येत आहे? दीदी कुठे राहून गेली? दीदी कुठे राहून गेली?
घरी गेले.
घरी राहिले. हा, माझ्या स्वरांश ना खूप शांत आहे. माझ्या आयुष तर खूपच जास्त आगाऊपणा त्याचा, म्हणजे संपायचं नावच घेत नाही.
माय गाडी.
स्वरांश खूप खूप शांत आहे हा मुलगा. काय इथं सर्वीकडे तुला गाडी दिसतायत ना? हा, आता गाडीवर बसतो मग. आगाव खूप परेशान करतो तो. चल, आगाव आहे तू, आगाव. कोण आहे आगाव?
मम्मा, मला तिथे जायचं.
हा, तिथं बंद झालंय बेटा.
तिथं बी पोरं खेळ.
इथं किती छान वाटतंय बघ ना, सर्वीकडे लाईट ते किती छान वाटतंय. येत नाही तर खूप छान छान फोटो काढले, म्हणजे ना बॅकग्राऊंड खूप छान होतं. तिकडे ना थोडस अंधारासारखं येत होतं, मग आम्ही डायरेक्ट इथं वरती चढून आलो. आणि मुलं पण मस्त वरती जाऊन बसलेले आहेत. खूप छान छान फोटो काढले मी, स्वरांश आणि आयुषनी पण छान काढले आहेत. तर आता मुलांना पण आहे ना खेळून खेळून भूक लागून गेलेली आहे. जातो आता आम्ही जेवायला. चला चला चला, उशीर होतोय आपल्याला.
मी उभं राहू का इथं? नाही नाही
माझ्या आयुषला मात्र इथंच बसायचं आहे, म्हणजे उठायचं नावच घेत नाही तो. आम्ही जाऊ मग, जाऊ आम्ही. म्हणजे ना इथून फुलं घेतोय, तोडून तोडून असं फेकतोय, म्हणजे किती पण फुलं त्यांनी असं तोडून फेकले. दादा असं तोडत नाही ना? नाही तोडत ना? चला, आपले फोटो काढून झाले, चला आता चला, चल लवकर.
नाही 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 नाही.
एकच झाली पोचून गेलो तर आम्ही हॉटेलवर. माझ्या आयुष्यानं ऑर्डर करतोय. काय मागवतोय? चिकन. हा, ऑर्डर करतोय म्हणे. बघा काय सांगतोय तो. चिकन कोरमा. काय मागवलं? आणि लॉलीपॉप. हा, आज माझ्या आयुषने ऑर्डर देऊन दिलेली आहे. हा, इतका हुशार होऊन गेलेला आहे तो. हे मेनू कार्ड.
मग भाजी भाजी
भाजी नाही ती चटणी. बघा ही चटणीला काय सांगतोय तो. याच्यातून काय आवडतं तुला?
मला आहे.
तुला हे आणि तुला हे चिकन लॉलीपॉप. हा, काय खाणार? हा, चिकनच्या पदार्थ म्हणजे सर्वच आवडतात मुलांना माझ्या, है ना? हा, 65 तर फेवरेट आहे त्यांचं.
मम्मी, चिकन लॉलीपॉप आहे.
हे काय आलं आहे? हा,
भाजी.
भाजी चटणी आहे ना ती लॉलीपॉप सोबत खाणार ना तू? हा, आजच्या ऑर्डर माझ्या आयुषने दिलेला आहे बरं का. हे ना, इतका हुशार होऊन गेला ना तू.
200 500 रुपया.
मग खूप हुशार होऊन गेलेला आहे तो.
200 500 रुपया.
नको बेटा, आता आहे ना आम्ही जेवण वगैरे करून पटकन आवरून घेतो, कारण आहे ना मोबाईलची चार्जिंग पण कमी होत आहे. म्हणजे मुलं मोबाईल पाहत होते ना, चार्जिंग पूर्ण त्यांनी उतरवून दिली. आता 15 ते 20% आहे चार्जिंग. चला तर आता आलं जेवण की आम्ही जेवतो, मग तुम्हाला दाखवतो. ठेवता. माझ्या आयुषने बघा काय ऑर्डर केली होती, चिकन कोरमा, चिकन लॉलीपॉप, चपाती. आणि तो स्वतः पण लॉलीपॉप मस्त एन्जॉय करतोय. कसं दादा? हा, त्याला आज आहे ना लॉलीपॉप खूप आवडलं.
मी पण खाऊ का बाय?
हो खाणार. तुला आवडलं? हा, कसं आहे दादा? छान आहे ना? त्याला आज लॉलीपॉप खूप जास्त आवडत आहे. चला तर आम्ही आता गरम गरम जेवतो, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. जेवण वगैरे सर्वांचं झालंय, पोट भरून मस्त जेवण झालं मुलांचं पण आणि आमचं पण. आता जेवण करून हे थंड सोसव मागितलंय. कसं बाहेरचं जेवण थोडं जडच असतं ना, याच्यासाठी हे पिऊन घेते आता आणि जातो घरी. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा.
माझी आहे ना.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.